वारीतील भगव्या पताक्याचा rahul Gandhi आणि शरद पवारांना इतका द्वेष का? भाजपाचा सवाल. अदृश्य भगवंतांच्या अस्तित्वाचा एक भक्कम पुरावा म्हणजे pandharpur. वैकुंठ भुवनाच्या आधीपासून pandharpur अस्तित्वात आले. त्यामुळे पृथ्वीवरील सर्वात पुरातन तीर्थक्षेत्र म्हणून pandharpurचा उल्लेख केला जातो. विठुरायाच्या नामगजरात निघणाऱ्या वारीला नामदिंडीचे स्वरूप प्राप्त होते. pandharpurच्या वारीत सहभागी झालेल्या व्यक्तींचे तन, मन आणि धन सर्व काही देवचरणी अर्पण होत असते. ही वारी घेऊन संतांच्या पालख्यांसह लाखो वारकरी pandharpurात दाखल झाले. विठ्ठलाच्या दर्शनाने वारकऱ्यांचे मन तृप्त झाले. यातच वारीतील भगव्या पताक्याचा rahul Gandhi आणि शरद पवारांना इतका द्वेष का, अशी विचारणा भाजपाने केली आहे. यंदाच्या वारीत sharad pawar सहभागी होणार असल्याचे सांगितले होते. तसेच आषाढी एकादशीच्या दिवशी rahul Gandhi विठुरायाच्या दर्शनाला जाणार असल्याचे सांगण्यात आले होते. परंतु sharad pawar वारीत दिसले नाहीत. तसेच rahul Gandhi pandharpurात गेले नाहीत. यावरून भाजपाने या दोन्ही नेत्यांवर टीका केली आहे. भाजपाने एक्सवर एक्स पोस्टर केली आहे. शेवटी ते वारीला आलेच नाहीत असे सांगत भाजपाने sharad pawar आणि rahul Gandhi यांच्यावर निशाणा साधला. शेवटी ते वारीला आलेच नाहीत. वारीतील भगव्या पताक्याचा rahul Gandhi आणि शरद पवारांना इतका द्वेष का? sharad pawar आणि rahul Gandhi यांचे जे काही थोडे खासदार अपप्रचारामुळे निवडून आले आणि विशेष व्होट बँक नाराज होईल या भीतीने दोघांनी वारीत येण्याचे टाळले. यापूर्वी विठुरायाची मूर्ती नाकारलेल्या rahul Gandhi यांनी वारीचे आमंत्रण स्वीकारून वारीत सहभाग घेतला नाही. त्यामुळे त्याने पुन्हा एकदा वारकऱ्यांचा परंपरेचा अपमान केला. हिंदू धर्म ज्यांचा चेष्टेचा विषय असतो अशा शरद पवारांना यंदा वारी आठवली, मात्र आपल्या सवयीप्रमाणे त्यांनी शेवटी काढता पाय घेतला. शेवटी आमचे तुकोबाराय म्हणालेच आहेत, येऱ्या गबाळ्याचे काम नोहे, असा खोचक टोला भाजपाने लगावला आहे.